नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेगाव खालसा येथून स्वागत करते. आज आहे 28 नोव्हेंबर व आज आहे आमचा कौन बनेगा ज्ञानपती हा प्रश्नमंजुषेवर आधारित कार्यक्रम.
गणेगाव खालसा या शाळेच्या वतीने आपण यावर्षी पहिल्यांदा वेगवेगळ्या विषयांच्या सामान्य ज्ञानावरती आधारित प्रश्नांवरती आधारित कौन बनेगा ज्ञानपती हा कार्यक्रम घेतोय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्या मार्गदर्शक शिक्षकांचं, हाऊस मास्टर्स, आमच्या शाळेच्या कॅप्टन, सगळे विद्यार्थी, सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांना नियम माहीत आहेत, तर आपण सुरू करतोय. तत्पूर्वी तर हाऊस मास्टर सगळे चला.
आज 28 नोव्हेंबर आणि आज खऱ्या अर्थाने स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया ज्यांनी घातला त्या महात्मा ज्योतिराव फुलेंची आज पुण्यतिथी आणि त्यामुळेच आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करणार आहोत. सर्व हाऊसचे हाऊस मास्टर्स, आमच्या शाळेतील सर्व सहकारी शिक्षक, आम्ही सर्वांनी मिळून सरस्वती पूजनाबरोबरच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले व त्यानंतर आजच्या या कौन बनेगा ज्ञानपती प्रश्नमंजुषा कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शाळा स्तरावरील उपक्रम राबवण्यासाठी आमच्या सर्व विद्यार्थ्यांची आम्ही 4 हाऊसमध्ये विभागणी केलेली आहे. आजच्या या प्रश्नमंजुषा कार्यक्रमामध्ये इयत्ता पहिली दुसरीचा एक, तिसरी चौथीचा एक व पाचवी सहावी सातवीचा मिळून एक अशा पद्धतीने प्रत्येक हाऊसमध्ये विद्यार्थी सहभागी झालेले आहेत.
आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. यासाठी पहिला जो ग्रुप आहे, पहिलं जे हाऊस आहे ते येलो हाऊस. येलो हाऊसच्या रिप्रेझेंटेटिव्ह आता आपल्या ग्रुपमध्ये येऊन बसायचे. चला.
House yellow.
माझे नाव शर्वरी केतन भवर.
माझे नाव प्रियल रुपेश बांगर, हाऊस येल्लो.
माझे नाव अन्वी गणेश दंडवते, हाऊस येल्लो.
माझे नाव मायराणी ऋतिक कंगुडे, हाऊस येल्लो.
येलो हाऊससाठी जोरदार टाळ्या वाजवता. आणि यानंतर नेक्स्ट हाऊस जे आहे,
ग्रीन हाऊस.
माझे नाव जान्हवी विजय बांगर, ग्रीन हाऊस.
माझे नाव श्रावणी निलेश बांगर, ग्रीन हाऊस.
माझे नाव गौरव बाबराव शिंदे, ग्रीन हाऊस.
माझे नाव साहिल रेशी सय्यद, ग्रीन हाऊस.
आणि यानंतर ग्रीन
नाव आर्या मनोरपे, सॅफ्रॉन हाऊस. माझे नाव अनुष्का मनीष बांगर, सॅफ्रॉन हाऊस.
माझे नाव सिद्धी किरण कुटे, सॅफ्रॉन हाऊस.
माझे नाव दिनेश गणेश चव्हाण, सॅफ्रॉन.
माझे नाव सोहेल रशीद सय्यद, सॅफ्रॉन हाऊस. माझे नाव ओम दत्तात्रय बांगर, ब्ल्यू हाऊस. माझे नाव तन्मय भाऊसाहेब गांजे, ब्ल्यू हाऊस. माझे नाव राजदीप गोसावी, ब्लू हाऊस. माझे नाव मंजिरी मनीष बांगर, ब्लू हाऊस. माझे नाव ज्ञानेश्वरी आप्पासाहेब मार्कंडे, ब्लू हाऊस.
साठी गुणलेखक म्हणून या ठिकाणी श्रीमंत सर आहे. श्रीमंत सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचबरोबर वेळा अधिकारी म्हणून शिंगोटे मॅडम काम पाहणार आहेत आणि त्याचबरोबर आम्ही चौघ जण जे आहेत ते वेगवेगळ्या राऊंडचे प्रश्न विचारणार आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मनापासून शुभेच्छा. परत एकदा नियम लक्षपूर्वक ऐकायचा आहे तुम्हाला. सुरुवात आपण येलो हाऊस पासून करणार आहोत. फर्स्ट पहिला राऊंड आणि पहिला विषय जो असणार आहे तुमचा तो आहे मराठी विषय. मराठी विषयाच्या संदर्भात आपण प्रश्न विचारणार आहोत. तुम्हाला नाही आले तर तुम्हाला बोनस गुणांसाठी येईल. 5 सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचे. तुम्हाला नाही आलं तर तो प्रश्न तुम्हाला पास होईल. तुम्हाला नाही आलं तर तुम्हाला पास होईल. हा, लक्षपूर्वक ऐकायचंय. पहिला जो प्रश्न आहे तो 10 सेकंदासाठी आहे. वेळ संपली की मॅडम सांगतील, मग तुम्हाला त्याच्यानंतर वेळ उत्तर देता येणार नाही. आणि एकदा दिलेलं उत्तर तेच शेवटचं उत्तर असेल, परत उत्तर देता येणार नाही. थोडस जवळ घ्या बेंच, तुमच्या जवळ घ्या. एक चिठ्ठी करायची तुमच्या प्रश्नाची, माझ्याकडे आणून द्यायची रे ती. देखलं, ठीक आहे. Best of luck yellow house. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आणि तुमच्यासाठी बोनस गुणांसाठी प्रश्न आहे. गीत रामायण हे कुणी लिहिले? आणि तुमची वेळ सुरू झाली आता. उत्तर चुकले. बोनस गुणांसाठी येतोय तुम्हाला. पास व्हायचं नसेल. आ गदी माडगुळ माडगुळ कर. ग्रीन हाऊसला 5 बोनस गुण मिळत आहेत. तुम्हाला उत्तर नाही देता आले, गदी माडगुळकर उत्तर द्यायचे. चला त्यांना मराठीसाठी. ग्रीन हाऊस, तुमच्यासाठी प्रश्न आहे, लक्षपूर्वक ऐकायचा. याच्यानंतर मॅथचा राऊंड होणार आहे. तुमच्यासाठी प्रश्न. त्यांच्यावर वेगवेगळे खेळ करणारी माणसं असतात. तसा अस्वलाचा जो खेळ करणारा आहे त्याला काय म्हणतात? उत्तर, तुमची वेळ सुरू झाली आता. दरवेशी उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवा ग्रीन हाऊस साठी. ग्रीन हाऊसने 5 बोनस गुण मिळाले, बरोबर त्यांचे 10 गुण सुद्धा मिळवलेले आहेत. जोरदार टाळ्या. त्याचबरोबर त्यांचे 10 गुणांक वाढत आहेत. यानंतर मराठी विषयाचा पुढचा प्रश्न सॅफ्रन हाऊस साठी. प्रश्न उचला तुमचा, सिलेक्ट करा. द्या इकडे.
चला, सॅफ्रॉन हाऊस, तुमच्यासाठी प्रश्न, 10 सेकंदाची वेळ आहे, त्यामुळे विचारपूर्वक उत्तर द्यायचंय. प्रश्न पहिल्यांदा लक्षपूर्वक ऐका. दिनेशने खूप अभ्यास केला. दिनेशने खूप अभ्यास केला या वाक्यातील उद्देश ओळखा आणि तुमची वेळ सुरू झाली आता. वेळ बघा आणि तुमची वेळ संपलेली आहे. तुम्हाला येतोय?
खूप अभ्यास केला.
उत्तर चुकलंय. दिनेशने उत्तर बरोबर आहे, म्हणजे उद्देश. त्याचबरोबर येलो हाऊसने स्वतःच खातं खोललेलं आहे बोनस गुणांनी, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि या फेरीतला मराठी विषयातला शेवटचा जो प्रश्न आहे तो तुमच्यासाठी आहे. ब्लू हाऊस बाजूला ठेवा. ठीक आहे. मराठी विषयाच्या पहिल्या फेरीतला शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी. हा, तुम्हाला अजून खातं उघडायचंय. खूप सोपा प्रश्न आहे, उत्तर सुद्धा मला वाटतं येईल तुम्हाला. म्हण पूर्ण करायची. हा, खाई त्याला, खाई 10 गुण मिळालेले आहे. जोरदार टाळ्या वाजवा ब्लू हाऊससाठी. आणि या पहिल्या फेरी बरोबर आता आपण गुण पाहणार आहोत, कोणत्या हाऊसला किती गुण मिळालेले आहेत. मी श्रीमंत सरांना विनंती करेन की त्यांनी प्रत्येक हाऊसचे गुण सांगायचे आहेत.
पहिली मराठीची फेरी झाली आहे, त्यामध्ये येलो हाऊसला 5 पॉईंट मिळाले, ग्रीनला 15 गुण, सॅफ्रॉन मात्र अजून काहीच नाही, 0 आणि ब्लूला 10 गुण.
त्याचबरोबर या पहिल्या फेरीमध्ये ग्रीन हाऊस 15 गुणांसह लीड करते, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. राऊंड घेण्यासाठी मी सोनवणे मॅडमांना विनंती करेन त्यांनी व्यासपीठावर यायचे आणि सुरुवात करायची ग्रीन हाऊस पासून. चल रे.
चला, गणिताच्या राऊंडला सुरुवात करूया ग्रीन हाऊस पासून. एक चिठ्ठी काढा त्याच्यामध्ये. ग्रीन हाऊस साठी जो प्रश्न आला आहे, चौरसाच्या परिमितीचे सूत्र सांगा.
चौरस
बरोबर आहे उत्तर.
ग्रीनला 10 ना,
काटकोन त्रिकोणात सर्वात मोठी बाजू म्हणजे डॅश. तुमचा वेळ सुरू झालेला आहे.
काटकोन त्रिकोणात सर्वात लांब बाजू.
झालं? वेळ संपलेली आहे. पुढे पास. कर्ण बरोबर उत्तर.
या दोन्ही विषयांच्या फेऱ्या झालेल्या आहेत, दोन राऊंड झालेले आहेत. तर दोन राऊंड झाल्यामुळं कोण पुढे आहे आता आपण पाहूया. येलो हाऊस फक्त 5 गुण आहेत आणि ग्रीनला मात्र 30 गुण आहेत. किती आहेत? 30 गुण. 30 पॉईंटनी पुढे 30 पॉईंट आहेत. सॅफ्रॉन मात्र अजून झिरो मध्येच रेंगाळते गोपला आणि ब्ल्यूला मात्र 20 आहे. तर आता खरी गंमत 20 आणि 30 म्हणजे ब्ल्यू हाऊस आणि ग्रीन हाऊस यांच्यामध्ये लढत होणार आहे. तर त्यांनी आता थोडस बोनस पॉईंट मिळवायचा प्रयत्न करा.
Third round, first question for Saffron House. It's a very simple question. How many letters are there in English? And your time starts now. And the answer is 26. Is it correct? Is it correct? बरोबर आहे का उत्तर? अरे 26 लेटर्स आहेत का? आणि उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवा सॅफ्रन हाऊस साठी. शेवटी सॅफ्रन हाऊसला स्वतःचं खातं उघडण्यासाठी इंग्रजी विषयाची वाट पाहावी लागली. अभिनंदन. The next question for blue house. Blue house साठी प्रश्न आता आपण विचारतोय. तुमचा प्रश्न सिलेक्ट करा. चला ना, listen carefully. This is very tight fight. हा, लक्षात ठेवा. इंग्रजी विषयाचा तिसऱ्या फेरीतला नंतरचा हा जो प्रश्न आहे तो ब्लू हाऊस साठी आहे. Blue house, your question is very simple question. Listen carefully. And when I say your time start now, then your time will start. Huh? And your question is, what is the name of our state? What is the name of our state? And your time starts now.
Our state name is Maharashtra.
And the answer is right. 10 marks goes to, 10 points go to Blue House. Blue House साठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता तुमच्यासाठी. हा, and the next question to Yellow House. Yellow House is on 5 points. And this is opportunity to you to get the more points. Huh? So, okay, listen carefully. लक्षपूर्वक ऐका. And your question is, one who makes a bullock cart, one who makes a bullock cart is called what? Means who makes a bullock cart? And your time start now.
बुलक कार्ड कोण बनवतं?
Time up.
Time off.
Bullock cart
Answer is wrong.
कोण बनवतं?
Who makes a bullock cart? Saffron house, pass. Yes. Blue house? No. Anybody from audience who makes मधनं हे उत्तर आलेलं आहे, बाकीच्यांना काय तुम्हाला आलेलं नाही. ओके, ग्रीन हाऊस तुमच्यासाठी last question for green house, and green house is leading with 30 marks. 30 गुण झालेत. ऐका, ब्लू हाऊसचे सुद्धा 30 गुण झालेत आता, ग्रीन हाऊसचे सुद्धा 30 गुण झालेत. अजून 2 राऊंड बाकी आहे. लक्षपूर्वक ऐकायचंय. And the question for green house is, listen carefully. It's a very simple question. You are very lucky. Listen carefully. And when I will say your time start now, then you have to give the answer, right? Tell the rhyming word for book and your time start now. So rhyming word for book is look, and it is right or wrong answer? It's a correct answer. Green house साठी जोरदार टाळ्या वाजवा.
10 पॉईंट मिळाले.
आणि या हाऊस कोणता हाऊस लीड करतोय, कोणत्या हाऊसला अजून फाईट द्यायचे, अजून 2 राऊंड बाकी आहेत, म्हणजे 20 गुण बाकी आहेत. तर मी श्रीमंत सरांना विनंती करेन की त्यांनी आतापर्यंतच्या 3 राऊंडचा स्कोअर आपल्या सगळ्यांना सांगायचा आहे.
आतापर्यंत 3 राऊंड झाले आहेत, तर त्या 3 राऊंडचं गुण याप्रमाणे आहेत. येलो हाऊसला 5 पॉइंट, किती आहे? 5. ग्रीनला मात्र सर्वात आघाडीवर आहे 40 गुण. किती गुण आहे? हाऊस आहे तर त्यांना 30 गुण आहेत. फक्त 10 पॉइंटचा फरक आहे.
धन्यवाद श्रीमंत सर. हाऊस वाले लक्षात ठेवा, येलो हाऊस. आता तुम्ही जरी स्पर्धेच्या बाहेर अजूनही तुम्हाला संधी आहे, 2 राऊंड आहेत अजून, म्हणजे 20 आणि काही बोनस गुण, तर तुम्ही सुद्धा पुढे जाऊ शकता. ग्रीन हाऊस तुम्ही 40 गुण जरी असले तर कदाचित तुम्ही मागे पडू शकता. उत्तर नाही दिलं तर लक्षपूर्वक ऐकायचंय. त्यानंतर सॅफ्रॉन हाऊस तुम्ही खातं जरी खोललं असलं तर लक्षपूर्वक प्रश्न ऐका. आणि ब्लू हाऊस वाले तुम्हाला संधी आहे फर्स्ट याच्यावरती जाण्यासाठी, हा पहिल्या स्थानावर जाण्यासाठी. तर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, जोरदार टाळ्या या सगळ्या हाऊससाठी वाजू. आणि याच्यानंतर पुढचा जो राऊंड आहे तो आहे सोशल सायन्सचा राऊंड, समाजशास्त्राचा राऊंड. तो श्रीमंत मॅडम विचारतील. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी तो जो राऊंड आहे तो ब्लू हाऊस पासून सुरू करायचा आहे. तुमच्यापासून सुरू होणार, लक्षपूर्वक ऐका.
आलेला आहे. आपल्या शिरूर लोकसभा खासदार कोण आहे? आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार कोण आहे? बरोबर. छत्रपती शिवरायांनी व त्याच्या साथीदारांनी कोणत्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली?
माईक तिकडे जरा.
स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. अगदी बरोबर आहे. पुणे जिल्ह्यातील अंजिराचे उत्पादन कोठे जास्त होते?
धोलवड.
नाही नाही. पुढचा बोनस सांग ना, एक असेल तर सांग.
राजेवाडी.
हो, अगदी बरोबर आहे.
कोणता हाऊस? मोठ्या आवाजात जवळ घ्यायचं
हे बघा, सॅफ्रॉन साठी प्रश्न आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? बरोबर आहे.
पर्यंत कौन बनेगा ज्ञानपती या आपल्या विशेष अशा कार्यक्रमाचं जवळजवळ 4 राऊंड पूर्ण झाले आहेत. तर त्यामध्ये सर्वात पहिला house yellow house, yellow house यांना 15 गुण मिळाले आहेत. ग्रीन हाऊस, ग्रीन हाऊसला 40 गुण आहेत आणि सॅफ्रॉनने मात्र थोडीशी आघाडी घेतलेली आहे, म्हणजे त्यांच्या गुणात वैयक्तिक 25 गुण झाले. किती झाले? 25. आणि ब्ल्यूला मात्र 40 पॉईंट आहे. तर ग्रीन आणि ब्ल्यू हे सेम झाले, इक्वल झालेले आहेत. दोघांचे पॉईंट सारखे आहेत, 40-40, ग्रीन आणि ब्ल्यू. सॅफ्रॉनने सुद्धा आघाडी घेतली आहे, त्यांनी सुद्धा जर दिलं उत्तर बोनस पॉईंट घेतले तर तुम्ही सुद्धा पुढे जाऊ शकता. ठीक आहे. आता यापुढील जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान, तर सामान्य ज्ञानावर पवार मॅडम हे आपल्या राऊंड पूर्ण करणार आहेत.
कौन बनेगा ज्ञानपतीचा शेवटचा राऊंड आहे आणि सगळ्यात मोठी चुरस आहे. दोन हाऊस आपले सारख्या मार्कावर आहेत बघा, ग्रीन हाऊस आणि ब्ल्यू हाऊस. 40-40 मार्क आहे, त्यामुळे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. आता कोणता हाऊस जिंकतंय, चला सुरुवात करूया येलो हाऊस पासून. दे.
अत्यंत सोपा प्रश्न आहे पहा. भावार्थ दीपिका ग्रंथ कोणी लिहिला? Yellow house. भावार्थ दीपिका ग्रंथ कोणी लिहिला? तुमचा टाइम सुरू झालेला आहे, बोलू नका. Time up. पुढे. बरोबर आहे, यांना दोनच गुण.
सॅफ्रॉनला
तुम्ही यांना वाढवा राऊंड.
ग्रीन बोनस 5.
आता ग्रीन हाऊसला बोनस पण मिळालाय आणि ग्रीन हाऊसचा मेन प्रश्न आहे, 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर चुकलेले आहे. पुढे सॅफ्रॉन साठी बोनस साठी प्रश्न आहे बघा. 52 दरवाजांचे शहर कोणत्या शहराला म्हणले जाते? चूक. Blue house. Pass. चलो,
तुम्हाला
चुकलेले उत्तर. खाली येते कुणाला प्रेक्षकांमध्ये? हा सांग. चुकलेलं आहे बघा,
आता सगळीच नावं घेतो.
लक्ष द्यायचंय बघा. 52 दरवाजांचे शहर हे जुनं त्याचं नाव होतं औरंगाबाद आणि आता आहे छत्रपती संभाजीनगर. लक्षात ठेवायचंय सर्वांनी. चला पुढचा हा सोपा प्रश्न आहे बघा. महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? बरोबर, व्हेरी गुड.
हा.
तर शेवटचा ब्लू हाऊस साठी प्रश्न आहे पहा. हा एकदम सोपा प्रश्न आहे बघा. चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणी केला? शाबास. अशा पद्धतीनं कौन बनेगा ज्ञानपती या आपल्या आजच्या प्रश्नमंजुषा स्पर्धेचा हा शेवटचा राऊंड संपलेला आहे आणि मी श्रीमंत सरांना विनंती करते की त्यांनी आपले गुण सांगायचे आहेत आणि या आजच्या पहिल्या आपल्या कार्यक्रमाचा विनर कोण आहे, कोणता हाऊस जिंकलेला आहे ते आता श्रीमंत सर आपल्याला सांगणार आहेत.
या दिवशी आपल्या पूर्व नियोजनाप्रमाणे आपण आपल्या शाळेमध्ये कौन बनेगा ज्ञानपती हा जो प्रश्नोत्तरांचा क्विज क्वेश्चन्स कार्यक्रम होता, तर तो अतिशय छान अशा खेळीमेळीमध्ये आणि मुलांच्याही अतिशय त्यांनी दिलेल्या समर्पक अशा उत्तरांमुळं तर आपला हा छान असा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर एकूण आपल्या या कार्यक्रमामध्ये 5 राऊंड झाले आणि सामान्य ज्ञान असे 5 राऊंड आपले झाले आहेत. तर येलो हाऊस Green house, saffron house, blue house या हाऊसने आपल्या शाळेतल्या हाऊसने भाग घेतला होता. तर त्याच्यामध्ये असे अतिशय छान अशा त्यांनी प्रश्नांची उत्तरे दिली आणि त्यांना त्याप्रमाणे पॉईंट सुद्धा मिळाले आहे. तर मी सर्वांपुढं आपल्या आजच्या कौन बनेगा ज्ञानपती या कार्यक्रमाचा निकाल मी सादर करत आहे. तर तुम्ही पाहतच असता की ज्यावेळेस प्रश्न उत्तराचा कार्यक्रम चालला होता तर उत्सुकता ही आपल्यामध्ये ताणली गेली होती. तर त्याप्रमाणे येलो हाऊसची कामगिरी ही सर्वांना दिसत आहे. तर ती फक्त 15 पॉइंट आहे. किती आहेत? 15. आणि दुसरा जो ग्रीन हाऊस आहे तर तो सुद्धा अटीतटीत भाग घेत होता. तर त्यांनाही 45 किती पॉइंट मिळाले आहेत? 45 ग्रीन हाऊसला मिळाले आहेत. तर तो दुसऱ्या क्रमांकावर दिसतोय सॅफ्रॉन. त्यानंतर आहे सॅफ्रॉन. सॅफ्रॉन तर दोन विषयात तर त्यांना काहीच मिळवता नाही आलं, परंतु त्यानंतर मात्र त्यांनी उत्तर अशी छान दिल्यामुळं त्यांनाही 35 पॉईंट मिळाले आहेत. बोनस पॉईंट धरून 35. आणि सर्वात आजच्या कौन बनेगा ज्ञानपतीचा माळ ही आता ब्ल्यू हाऊसच्या गळ्यात पडली आहे. 50 पॉईंट. किती? 50. त्यांचं
त्यांना पुढे बोलू.
कोणताही चुकलेलं नाही. त्यांनी एकही त्यांच्याकडे जो प्रश्न आला त्या प्रत्येक प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिल्यामुळं त्यांना 50 पॉईंट हे मिळाले आहे आणि त्यांना कौन बनेगा ज्ञानपती चं पारितोषिक मिळत आहे. चला त्या ग्रुपने या पुढं, हाऊसने पुढे या.
हा आपला जो कार्यक्रम होता प्रश्नमंजुषेवरती आधारित, वेगवेगळ्या फेऱ्या आपण घेतल्या वेगवेगळ्या विषयांच्या. पहिली फेरी मराठी विषयात झाली, दुसरी फेरी गणित विषयाची, तिसरी इंग्रजी, चौथी समाजशास्त्र आणि पाचवी फेरी जी आहे ती सामान्य ज्ञानाच्या संदर्भातली झाली. मग अशी श्रीमंत सरांनी सांगितलं त्याप्रमाणे पहिल्या फेरीपासून ग्रीन हाऊस या आघाडीवरती होतं. मी तुम्हाला सांगितलं होतं की जसं क्रिकेट हा शेवटच्या चेंडूपर्यंत खेळला जातो आणि जोपर्यंत शेवटचा चेंडू टाकला जात नाही तोपर्यंत विजेता घोषित होत नाही, तसं ग्रीन हाऊस जे आहे ते पहिल्यापासून आघाडीवरती होतं. पण शेवटच्या राऊंडमध्ये बघा काही चमत्कार झाला. शेवटच्या राऊंडमध्ये त्याने बोनस गुणही मिळवले, पण महत्वाचा जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलं नाही आणि त्याच्यामुळे जे ब्लू हाऊस होतं, ब्लू हाऊसने सलग प्रश्नांची उत्तरं दिली, काही बोनस गुण मिळवले आणि आजच्या या कौन बनेगा ज्ञानपती हा जो पहिला कार्यक्रम आपल्या या महिन्यात झालेला आहे त्याचा विजेता आहे ब्लू हाऊस. ब्लू हाऊससाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा.
त्याच्यानंतर उपविजेता आहे ग्रीन हाऊस. ग्रीन हाऊस साठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. तिसरा क्रमांक जो आलेला आहे तो सॅफ्रॉन हाऊस. सॅफ्रॉन हाऊस साठी टाळ्या वाजवायचा आहे. आणि जरी चौथा क्रमांक आला असला तरी त्यांनी खूप चांगली उत्तरे दिली. येलो हाऊस, येलो हाऊस साठी जोरदार टाळ्या वाजवा. आता इकडे लक्ष द्या सगळे. डिसेंबर महिन्याची जी दुसरी क्विज कॉन्टेस्ट आहे ती ज्या वेळेला होईल त्यावेळेला हे गुण आणि ते गुण अशा दोन्ही गुणांची मिळून बेरीज केली जाईल. त्यामुळे पुढच्या वेळेला अधिक तयारी करून या. सगळ्या विद्यार्थ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, सगळ्या शिक्षकांनी. खास करून मराठी विषयाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न पवार मॅडम यांनी सेट केले होते. गणित विषयाचे प्रश्न सोनवणे मॅडम, इंग्रजी विषयाचे प्रश्न मी स्वतः, समाजशास्त्राचे प्रश्न इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि समाजशास्त्राचे प्रश्न श्रीमंत मॅडम, जनरल नॉलेजचे प्रश्न जे आहेत शिंगोटे मॅडम आणि भूमकर सर यांनी केले होते. त्या सगळ्यांसाठी परत एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण.
तुम्हाला आमच्या शाळेतील कौन बनेगा ज्ञानपती हा उपक्रम कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.